तर मंडळी, आज होत आहे गॅसची साफसफाई, कारण गॅस थोडासा चांगला चिकट झालेला होता. त्यावर फक्त मी एकटीच नाही तर बाकीचेसुद्धा स्वयंपाक करतात, त्यामुळे बराच चिकट झालेला होता आणि खराबही झालेला होता. तर मग म्हटलं आज अगोदर गॅसची साफसफाई करून घेऊयात. सगळ्यात अगोदर मी ह्या कपड्याने थोडंसं अगोदर कोरडं पुसून घेत आहे. त्यावरचा जो कचरा असतो, जे बारीक कण असतात अन्नाचे वगैरे, ते काढून टाकलेले आहेत. आणि त्यानंतर थोडंसं हे जे डिशवॉश जेल आहे हे टाकते आहे. हे टाकून त्यावर थोडंसं पाणी टाकून मग मुरू दिलं होतं मी थोडंसं त्याला चांगलं, कारण डाग वगैरे असतील चिकट तर ते निघून जातात. तर त्यानंतर हे ताराच्या घासणीने मी घासते आहे. ताराच्या घासणीने घासलं की चिकटपणा वगैरे लगेच साफ होतो आणि जे डाग वगैरे आहेत, कारण खाली जेव्हा थोडंसं काही सांडतो भाजीचा थेंब वगैरे, कारण भाजीचा थेंब काही खाली सांडलं आणि त्यावर लगेच आपण परत काही त्या बर्नरवर ठेवलं तर तो थेंब जो आहे तो थोडासा जळायला सुरुवात होतो आणि त्याचे जळपट काळे डाग पडतात. तर मग ह्या ताराच्या घासणीने सर्व डाग वगैरे काही निघून जातात. तर त्यानंतर घासून झाल्यानंतर मग मी असं थोडासा ओला कपडा घेऊन सर्व पुसून घेतलं. ह्या ओल्या कपड्याने मी जवळपास 3 ते 4 वेळा पुसून घेतलेला आहे, कारण धुवून घेऊ शकत नव्हती मी, कारण ते मध्ये पाणी गेलं असतं म्हणून. त्यामुळे ह्या ओल्या कपड्यानेच 3 ते 4 वेळा पिळू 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 मग धुवून मग पुसून घेतलेला आहे. तर बराच वेळ लागतो पुसायला, कारण मोठा आहे गॅस आणि थोडासा चिकटसुद्धा जास्त होतो लवकर, जास्त जण करत असल्यामुळे स्वयंपाक. तर असं 3-4 वेळा पुसून घेतल्यानंतर ह्या कड्यासुद्धा बऱ्याच चिकट झालेल्या होत्या, कारण कड्यावर पण फोडणीचे कारण कड्यांवर पण फोडणीचं जे फोडणी कारण कड्यांवर पण फोडणीचा जो हे आहे, कारण कड्यांवर पण फोडणीचे जे शिंतोडे आहेत ते उडतात आणि जो आपण चमचा वगैरे कधी ठेवतो त्याच्यावरती तर ते पण त्याला चिकट लागतं आणि चिकट डाग पडतात त्याच्यावर. तर त्यासुद्धा त्याच कपड्याने पुसून घेतलेल्या आहेत आणि साफ करून घेतल्यात. तर त्यानंतर सर्व पुसून घेतल्यानंतर मी एका टिश्यू पेपरने हे सर्व एकदा कोरडं पुसून घेतलेलं आहे, कारण ओलं पुसून तसंच ठेवलं तर त्याला ते तेवढी चमक येत नाही. ओलं जेव्हा पुसून तुम्ही स्वच्छ करून घेता तेव्हा कोरड्या कपड्याने किंवा कोरड्या टिश्यू पेपरने एकदा पुसून घ्या, म्हणजे त्याला छान चमक येते. त्यानंतर संध्याकाळच्या जेवणाची पण वेळ झालेली होती, मग लगेच कुकर पण लावून घेतलं. एका डब्यामध्ये वरण आणि एका डब्यामध्ये भात टाकला होता, तांदूळ आणि डाळ. तर इथे तांदळामध्ये मी मीठ टाकते आहे, म्हणजे भातामध्ये मीठ टाकलं तर थोडंसं छान चवदार लागतो भात आणि तो सगळीकडे मिसळावा म्हणून हाताने असं मिसळून पण घेते. डाळीला पण थोडीशी हळद टाकते मी, कारण हळद टाकून डाळ शिजवतो आपण तेव्हा ती खूप छान आणि चवदार लागते. तर कुकर लावून घेतलेला आहे मी इथे आणि त्यानंतर पोळ्याची तयारी सुरू होत आहे. तर इथे श्रवण पण बसलेला होता माझ्या बाजूला, तो पण आलेला होता आणि मग तो पण गप्पा सांगत सांगत पटपट पटपट कामं होतात त्याच्यासोबत गप्पा मारत मारत. तर ही कणिक भिजून घेत आहे मी त्याला बोलत बोलत. तर कॅमेऱ्याकडे बघून तो म्हणतोय, सांगतोय तो, मी जसं बोलते तसं तो पण बोलतोय की हे बघा हे लायटर आहे किंवा ही पिन आहे किंवा हे असं इथे लावायचं, हे असं तिथे लावायचं.
बघा तो कसा बोलतोय, खूप छान बोलतो तो. आणि मी कॅमेरासमोर जशी बोलते तसाच तो बोलायला बघतोय की कॅमेऱ्यामध्ये दाखवून बघा हे असं आहे, हे तसं आहे.
बीमार पडायचे, बीमार बीमार. ते मम्मी, मी कोण दिसायलो याच्यात?
दिसायला त्याच्यात.
हा.
काय लायटर येते, लायटर वसर नाही. काय दाखवत आहे?
हे काय आहे?
लायटर.
लायटर आहे. ओ, हे असे इकडं करायचं आहे खाली.
तर बघू शकता पोळी माझी लाटून झालेली आहे आणि भाजते आहे.
गाव गाव.
तर भाजताना तुम्ही दोन्ही साईड्स छान भाजल्या तर ती छान फुगते. मेन म्हणजे कणिक छान पाहिजे, उंडा आपला चांगला चुरलेला पाहिजे, तेव्हाच पोळी छान फुगते. तर मी तेलातून फक्त चमचा बुडवून घेतलेला आहे, जास्त तेल नाही लावलेलं आहे त्याला, फक्त चमचा बुडवून घेतला आणि ते तेल लावलेलं आहे. पण पोळी अगोदरच फुगलेली होती. छान फुगते पोळी जेव्हा तुम्ही कणिक छान चुरता आणि थोडीशी 5 ते 10 मिनटं मळू देता. आणि पोळीसुद्धा भाजताना दोन्ही साईड्स पण छान भाजून घ्याव्या लागतात, एक एक दोन दोन मिनटं, तेव्हाच भाजते. घाईघाई जर भाजली किंवा खूपच हळू भाजली तरीही भाजत नाही. व्यवस्थित जेवढा टाईम लागतो तेवढा त्या पोळीला द्यावा लागतो, तरच ती छान भाजते. आणि परत मी दुमतून पण भाजते, कारण मग ज्या साईड्स वगैरे असतात कडेने जी कच्ची राहते ती कच्ची राहत नाही पोळी, त्यामुळे अशी फोल्ड करून भाजली तर छान भाजते, तशी भाजते मी. त्यानंतर माझा उपवास होता, त्यामुळे मी देवाला उपहार पण दाखवत आहे. नैवेद्य करत नाही मी इथे देवाला, कारण नैवेद्य मग टाकून द्यावा लागतो, त्यामुळे मी डायरेक्ट ताटात उपहारच दाखवते. तर देवाला असे 5 घास मोडून पाणी फिरवून मग हात जोडते, म्हणजे देवाला उपहार, देवाला जेवण पण जाते आणि नंतर उपवासाचा आपल्याला पण उपवास सोडायला मोकळं होतो. तर मंडळी ही आहे संध्याकाळची दिनचर्या. आणि तुम्ही संध्याकाळी काय काय कामं करता, संध्याकाळच्या जेवणामध्ये काय बनवता, काय खाता ते नक्की सांगा आणि कसं वाटला तुम्हाला हा व्हिडिओ ते पण नक्की सांगा.